नमस्कार, मी राधा कलशेट्टी. हा हत्ती आहे आणि मग नंतर दोन बायका जाताना धान्य दळत आहेत. इथे हा किल्ला आहे. झुडपे पण आहेत. सैनिक आपल्याला दिसत आहे. तो बंदूक घेऊन बसलेला आहे. इथे एका बाटलीत धान्य ठेवलेले आहे. एका बरणीत दिवेही लावलेले आहेत. सैनिक आहे आणि एक माणूस ढोल वाजवत आहे. दुसरा नगाडा वाजवत आहे आणि एक बाई भाजी विकत आहे. झुडपेही आहेत. खूपच छान. एक तोफ आहे. शत्रूशी लढण्यासाठी इथे तोफ आहे. इथे फळेही ठेवलेली आपल्याला दिसत आहेत. घोडा तर खूपच छान आहे आणि टोपलंही आहे. सैनिकेही सगळीकडे उभारलेली आहेत आणि आपला हा किल्ला खूपच छान पद्धतीने तयार झालेला आहे. तुळसही आहे.
किल्ल्यावर.
किल्ल्यावर हनुमानजी, पंडितजीही बसलेले आहेत.
अशा प्रकारे
अशा प्रकारे हा किल्ला खूपच छान पद्धतीने तयार झालेला आहे. इथे आपल्या
चला तर आपण किल्ल्यावर चढूया म्हण.
चला तर आपण किल्ल्यावर चढूया. पायऱ्यांवरून आपण चढत आहोत. तुळसाचे झाड आहे. सैनिक उभारलेले आहे. लाईटीचे दिवे आहेत आणि इथे शिवाजी महाराज बसलेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. मी तुमची आभारी आहे. धन्यवाद. धन्यवाद.